जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 4 एप्रिल इसवी सन 1663, महाराजांची शाहिस्तेखानाला शास्त देण्याची तयारी. महाराजांचा मुक्काम यावेळी किल्ले रायगडावर होता. तेथून ते किल्ले राजगडला परतले. सरनोबत नेतोजी राजगडी दाखल झालेच होते. मोरोपंत पेशवे व निळोपंत मुजुमदार किल्ले सिंहगडावर गेले होते. राजगडी पोहोचताच महाराजांनी निवडक मुत्सद्यांसमवेत विचारविनिमय करून प्रत्यक्ष शाहिस्तेखानावरच हल्ला करण्याचा आपला धाडसी बेत त्यांना सांगितला. 4 एप्रिल इसवी सन 1670, नगरमध्ये मराठे घुसलेले पाहून दाऊदखान कुरेशी हा खानदेशातून त्वरेने नगरास 7000 स्वारांसह आलेला होता. नगरमध्ये घुसलेले मराठे आजच्या दिवशी जुन्नर प्रांतात पळाले. दाऊदखान त्यांच्या मागे हात धुवून पळत सुटला. जुन्नर प्रांताहूनही मराठे तात्पुरते पळून गेले. मग मात्र दमलेला दाऊदखान नगरला परतला. 4 एप्रिल इसवी सन 1672, निश्चयाचा महामेरू, बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. दिनांक 4 एप्रिल 1672, चैत्र वद्य द्वितीया, शके 1594 या दिवशी समर्थ रामदास स्वामींनी शिवरायांना एक ओवीबद्ध पत्र पाठवले. निश्चयाचा महामेरू अशा शब्दांनी सुरुवात होणारी आणि शिवरायांच्या गुणसंकीर्तन करणारी ही शिवप्रशस्ती अलौकिक आहे. हे काव्य मोठे आहे, पण त्यातील निवडक ओव्या गानकोकिळा लताबाई मंगेशकर यांनी आपल्या गोड गळ्याने गाऊन महाराष्ट्रातील घराघरात पोहोचवल्या आहेत. आजवर अनेक प्रतिभावंतांनी शिवरायांवर स्तुतिसुमने उधळली आहेत. शिवरायांना समकालीन असलेल्या कवींद्र परमानंद, कविभूषण केशवराज पंडित अशा अनेक शिवाजी महाराजांच्या आपल्या उत्तुंग प्रतिभेच्या शब्दसामर्थ्याने गौरविले आहे. परंतु समर्थांनी निश्चयाचा महामेरू या काव्यात शिवस्तुती करताना वापरलेल्या शब्दांची उंची कोणालाच गाठता आलेली नाही. 4 एप्रिल इसवी सन 1674.
प्रतापराव रणांगणात पडले त्या दिवशी महाशिवरात्री होती. प्रतापराव व बहलोल खान यांच्यात झालेल्या युद्धाचे वर्णन नारायण शेणवी हा डेप्युटी गव्हर्नर मुंबई यांना 4 एप्रिल 1674 रोजी लिहिलेल्या पत्रात लिहितात. राजे शिवाजी यांनी आपल्या फौजेला आज्ञा देण्यासाठी व नवीन सरनोबत नियुक्ती करण्यासाठी कुडाळ येथे जाण्याचा निर्णय घेतला. त्याचे कारण असे की सरनोबत प्रतापराव हे बहलोल खानाशी झालेल्या चकमकीत मारले गेले. ही चकमक दोन टेकड्यांच्या मध्ये असलेल्या अरुंद ठिकाणी झाली. प्रतापरावांसोबत आणखी 6 घोडेस्वार मारले गेले. प्रतापरावांना वेळेवर सैन्याची मदत न पोहोचू शकल्याने ह्या सर्वांची कत्तल झाली. लढाईमध्ये बहलोल खान विजयी ठरला. प्रतापराव बहलोल खानाशी फक्त 6 घोडेस्वारांनीशी लढताना बाकीच्या सैन्याचे अभावी मारला गेला. त्याचे जागी नवीन सेनापती नेमून सैन्याला नवे हुकूम देण्यासाठी शिवाजी कुडाळला जाणार होता. परंतु प्रतापरावाचा दुय्यम आनंदराव याने धीराचे पत्र लिहिल्यामुळे शिवाजीने त्याला सेनापती पद देऊन शत्रूचा मोड केल्याशिवाय तोंड दाखवू नये असा हुकूम केला. 4 एप्रिल इसवी सन 1674. एप्रिल 3 रोजी दुपारी शेणवी गडावर जाऊन दरबारात शिवाजीराजे यांस भेटला. नेताजी पंत हजर होते. राजपूरची वखारीची लूट केल्याने इंग्रजांचे जे नुकसान झाले त्यावर प्रामुख्याने बोलणी झाली. यावेळी निराजी पंतांनी इंग्रजांच्या या मुद्द्यावर अपेक्षेबाहेर तरफदारी केली. शिवरायांच्या मनावर निराजी पंतांच्या विचारांचा परिणाम होऊन त्यांनी ताबडतोब कारकुनास हुकूम लिहिण्यास सांगितले. राजपूरच्या नुकसानीची भरपाई शिवाजीराजे यांनी 3 हप्त्यांनी करावयाची. नुकसानीच्या रकमेदाखल 2500 होन राजपूरच्या जकातीतून, 2500 होन 1 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या पहिल्या वर्षी व उरलेले एकूण 5000 होन शिवाजीराजे यांनी पुढील 2 वर्षात इंग्रजांस पोहोचते होण्याची व्यवस्था करावी, असे या कलमाचे स्वरूप होते. या कलमाने इंग्रजांचे झालेले नुकसान भरून दिले. ही गोष्ट तत्त्वतः व प्रत्यक्षतः शिवरायांनी स्पष्टपणे मान्य केली. नारायण शेणव्याचा हा मोठा विजय होता. त्याने 4 एप्रिल रोजी मुंबईच्या डेप्युटी गव्हर्नरला उद्देशून लिहिलेल्या पत्रात कळवले, येत्या जूनमध्ये राज्याभिषेक करून घेण्याच्या उद्देशाने शिवाजी तयारी करत आहे. सोने, हिरे यांनी जडवलेले भव्य सिंहासन तयार होत आहे. असंख्य विद्वानांना बोलावणी जातील. रायगडावर फार मोठ्या प्रमाणात दानधर्म होईल आणि ऑक्झेंडन बरोबर शिवाजीकरिता चांगला नजराणा पाठवा. अरबी घोडा वगैरे न धाडता मूल्यवान रत्ने राज्याभिषेक समयी धारण करण्याजोगी पाठवावीत. नजराणा 1000-1200 रुपयांचा पाठवावा. 4 एप्रिल इसवी सन 1683, छत्रपती संभाजी महाराजांचा तारापूर, डहाणू व अशेरी भागावर हल्ला. एकीकडे पोर्तुगीज छत्रपती संभाजी महाराजांशी तह करून वरवर आपले सलोख्याचे संबंध आहेत असे दाखवत होते आणि त्याच सुमारास औरंगजेबाची एक दूत गोव्याच्या विजरईशी वाटाघाटी करण्यासाठी आला होता. अशा स्वरूपाच्या छुप्या गोष्टी कोंट the Alvare पत्रारूपाने करत असल्याचे छत्रपती संभाजी महाराजांना समजले आणि मग या विश्वासघातकी पोर्तुगीजांना चांगलाच धडा शिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी ठाणे जिल्ह्यातील डहाणू, सिरीगाव, असेरी, सेबान, तारापूर या पोर्तुगीज ठाण्यांवर प्रचंड हल्ला करून अनेक खेडी जाळली. छत्रपती संभाजी महाराजांच्या सैन्याने केलेल्या हल्ल्यामुळे बदला म्हणून कोंट द अल्वारेने छत्रपती संभाजी महाराजांचे गोव्यातील वकील येसाजी गंभीरराव यांना अटक करून नजरकैदेत ठेवले.